बहुजन तितुका मेळवावा लावावा परिवर्तन चळवळीच्या कामी. अहंकारमुक्त आणि देणारा समाज निर्माण करणारी राज्यभरातील बहुजन समाजाची एकमेव सामाजिक चळवळ परिवर्तन एक लोकचळवळ आज घेऊन येत आहे आपल्यासाठी खास. आहे साहित्याची खान, आहे साहित्याची खान अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खान अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आज रविवार पंचवीस ऑगस्ट सायंकाळी ठीक सहा वाजता उल्हासनगर येथील अण्णाभाऊ साठे स्मारकावर दसरा मैदान उल्हासनगर पाच या ठिकाणी परिवर्तन लोकचळवळीच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त चटके गरिबीचे साहून, दुःख दारिद्र्य पाहून, व्यथा त्या श्रमिकांच्या ठेवल्या साहित्यात लिहून. झालं इतिहासाचं पान, झालं इतिहासाचं पान अण्णा भाऊचं लिखाण. थोर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या शतकोत्तर एकशे चारव्या जयंतीनिमित्तानं चळवळीच्या वतीने खास visheshaank निघत आहे क्रांतिकारी साहित्यिक. लढण्याचा महामंत्र आम्हा दिला अण्णा भाऊन, केले कामगार हो जागे, गाणे पोवाडे गाऊन. क्रांतीचं हे आव्हान, क्रांतीचं हे आव्हान अण्णा भाऊचं लिखाण.
आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण.
आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण.
क्रांतिकारी साहित्यिक या विशेषांकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी परिवर्तन चळवळीचे सर्व मार्गदर्शक आणि चळवळीचे सर्व पदाधिकारी निमंत्रित आहेत. सर्व उपस्थित राहणार आहेत सायंकाळी सात वाजता. नाही खचला जीवनात, राबुनी हो दिन रात, होते कष्टकऱ्यांच्या पाठी सदैव हजारो हात, वाढली दुर्बलांची शान, वाढली दुर्बलांची शान, अण्णा भाऊच लिखाण.
आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण.
आज सायंकाळी सात वाजता हा visheshaank राज्यभरातील सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी, सहकाऱ्यांसाठी उपलब्ध होणार आहे. सर्वांना विनंती आहे की दस्तावेज ठरेल असा महत्त्वाचा visheshaank आहे. अनेक मान्यवरांनी लिहिलेला आहे. आपण या अंकाची मागणी आताच करून ठेवा, कारण अंकाची अंक प्रति कमी आहे. मिळे धाडसाची स्मृती दिन दुबळ्या या लेखांना, गंगाधरा समान साऱ्या कवी गायकांना, आहे मौलिक हे दान, आहे मौलिक हे दान, अण्णा भाऊच लिखाण.
आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण.
आहे साहित्याची खान, आहे साहित्याची खान, अण्णा भाऊच लिखाण. आहे साहित्याची खान, अण्णा भाऊच लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची
या प्रकाशन सोहळ्याला परिवर्तन चळवळीचे सर्व पदाधिकारी, मार्गदर्शक, हितचिंतक सर्व निमंत्रित आहेत. सर्वांची प्रतीक्षा राहील. आज सायंकाळी ठीक सात वाजता उल्हासनगरच्या अण्णाभाऊ साठे स्मारकावर आपण भेटणार आहोत. सर्वांची प्रतीक्षा राहील. धन्यवाद. आणि सर्वांना आवाहन करतो की आपण अंक नक्की घ्यावा आणि सहकार्य करावे.